हॅलो, नमस्कार. shitalkothawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा संडे मस्त असा एन्जॉय करायचा आम्ही ठरवलेला आहे आणि माझ्यासोबत माझ्या क्यूट क्यूट मैत्रिणीसुद्धा आहेत. 4MYFM तर्फे मला इन्व्हिटेशन आलेलं आहे. कुठे चालले आपण?
baliraja कृषी पर्यटन केंद्र.
कृषी पर्यटन केंद्र येथे. आणि मस्त असे आम्ही आज मज्जा मस्ती धमाल करणार आहोत. माझ्या धमाल करायला चलो. नाही नाही, आमचे हँडसम असे आहो पण आहे सोबत, सिद्धी पण आहे. चलो. सुखाच्या क्षणांना कुठेतरी निसर्गाच्या कुशीत उजळणी करा. हे क्षण एखाद्या मधुर कवितेसारखेच असतात, मनाला आनंदाचा गारवा देतात. आणि आपण आलो आहोत baliraja कृषी पर्यटन मालगाव येथे. तर MyFM तर्फे आम्हाला इथं मस्त अशी संधी दिलेली आहे आणि खूप साऱ्या सखी इथं आलेल्या आहेत एन्जॉय धमाल मस्ती करायला. त्यांनाच आम्हाला हे कुपन्स दिलेले आहेत आणि याच्यावरती नाव वगैरे आपलं लिहून या साडी मिळणार आहे. <laughs> किट्टी party मध्ये भरपूर अशा बक्षिसांची लयलूट सुद्धा होणार आहे. तर इथं बँड बांधले जात आहेत. संग्राम सर सर्वांना सूचना देत आहेत.
फोटो वगैरे घेऊन इकडे.
मला मस्त असा थंडगार उसाचा रस इथं भेटणार आहे.
चांगलं आहे का?
आहे का?
गुळाचं पाणी आहे का उसाचा रस आहे?
फुल अशी गर्दी आहे आणि येथे फनी गेम स्टार्ट झालेले आहेत आणि नामांकित अशा स्पॉन्सरकडून आपल्याला बक्षिसाचं वाटप इथं केलं जाणार आहे.
इथे बघा, असा असतो का डोसा? नवीन पद्धतीचा डोसा आलेला आहे. चला कमाल, thank you. Ganpati Bappa Mangal Murti.
104MYFM.
चलो अच्छा सुनते हैं.
येस, तर आज आपण इथे जमलो का शो?
सलाम Sangali.
येस, आणि तिथे माझी सुरुवात कशी होते ऐकायची आहे का? Good morning, very very good morning Sanglikar. कसे आहात? एकदम मस्त बिनधास्त असायलाच पाहिजे. आणि आता तर प्रियांकाची 104MYFMच्या स्टुडिओमध्ये एंट्री झालेली आहे.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत योगी राजाधिराज योगीराज जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की! ज्योतिबाच्या नावाने, खंडोबाच्या नावाने, म्हसोबाच्या नावाने, दगडोबाच्या नावाने.
घड्याळात वाजले 1, वारणा दुधाची चव लाखात एक. घड्याळात वाजले 2, वारणा दुधाने आणला मला आयफोन.
वाजले 12. आता तुम्ही म्हणाल मला मारा, आता बास करा. मॅडम ना आपण एक वारणातर्फे मस्त तूप आपण त्यांना गिफ्ट देतोय. बाकीच्यांना मायफन तर्फे पार्टिसिपेट झाल्याबद्दल गिफ्ट आहे मॅडम.
दे सौभाग्य दे मला, सौभाग्य दे मला.
वा.
वारणा दूध 1 लाख रुपये लिटर तोळा.
गाय I I.
सागवानी पेटी.
कोल्हापूर आहे अशा कलाकारांची खाण आणि तुमच्यामुळेच उंच आहे कोल्हापूरची मान. तुम्ही आहे कोल्हापूरची आन, बान आणि शान. उदे रामदेव उदे.
हॅलो.
सेवा सदनतर्फे एक छोटासा ॲक्ट इथं सादर केला गेला आहे.
नाही आला हो.
आणि इथे रील स्टारना सुद्धा इन्व्हाइट केलं होतं आणि चाहते मंडळी पहा फोटो काढण्यात खूप उत्सुक आहेत.
अहो थांबा.
आता भूक लागलेली आहे, काय सुचत नाहीये, लई भूक लागली भयानक.
तर बळीराजातर्फे जेवणाची उत्तम सोय केलेली आहे.
जेवणाचं ताट आलेलं आहे. भारी आहे काय?
आणि यानंतर आपण पुढची धमाल करणार आहोत Waterpark येथे. आणि आता झुंबाचा आपण आनंद घ्यायचा आहे.
आणि यानंतर आम्ही बोटिंगमध्ये बसलो आहोत. खूप धमाल मज्जा येत आहे.
अगं 100 फोटो तर काढा ग, 100 तर काढा. की मस्ती में पवन के शोर शोर में चले हम जोर जोर से गगन से दूर.
ओ धडकन धडकन आता.
म्हणजे शेवटचा जो आमचा गेम आहे बोटिंगचा, त्याचा आम्ही पुरेपूर इथं मस्त की FULL 2 धमाल एन्जॉय करत आहोत. आणि अहो पण आहेत, आम्ही दोघं जोडीनं बोट मारत आहोत.
इथे जादूगार आपली जादूगिरी दाखवत आहे.
मैडम सर पालने वाली बीच में
वाव, मस्त केली.
इसको मार दूं या छोड़ दूं, मार दूं, गायब कर दूं या जोड़ा बना दूं?
जोड़ा बना दो.
जोड़ा है इधर गमछा डाल के दिखाऊं के हटा कर
नहीं नहीं, हटाकर.
तो कैसा जोड़ा और कैसा बच्चा और या सही तुम्हारा नाम सच्ची।
वाव,
अब देखिए मैडम, एक सिक्का फूंक मारे, 3 बार ठोके, 1 2 3, मिट्टी छुआई, मंत्र लगाए, चलो तोड़कर डबल सिक्का।
होगा लाइफ मिलेगी या तवे पे फ्राई होगा, तो कोई न जाने अपना फ्यूचर क्या होगा. टोट घुमा City बजा, City बजा के बोल भैया ऑल is well.
आनंदाचे झाड माझ्या अंगणी असावे, दुःख गळून जावे आणि सुखाचे कोंब यावे. नवीन पालव्यांनी आनंदाने मन बहरून जावे, दुःखाच्याही फांद्यांना सुखाची फळे फुले यावी. बालपणीच्या आठवणींनी मन आनंदाने बहरून जावे. आयुष्य कितीही वाढले तरी आनंदाचे झाड मनी बसावे. आणि इथे सर्वांसाठी आईस्क्रीमची सोय करून देण्यात आली आहे. आणि या baliraja कृषी पर्यटनच्या सर्वेसर्वा पूजा मॅडम आहेत.
गोड स्वीट थंडगार असा आईस्क्रीमचा आस्वाद इथे घ्यायचा आहे.
For MyFM radio ची मॅनेजमेंट कल्याणी इथे आहे आपल्यासमोर आणि खरंच कल्याणीचं कौतुक जितकं करावं तितकं थोडंच आहे, कारण एवढ्या सगळ्या लेडीजची मॅनेजमेंट जी सांभाळते ती ही कल्याणी आहे. आणि कल्याणीने मला फोन केला होता की असं baliraja रिसॉर्टमध्ये आपल्याला जायचं आहे आणि खरंच खूप छान वाटलं ही चान्स मला फॉर MyFMकडून आम्हा सर्वांना FULL 2 धमाल इथं मस्त मजा मस्ती करायला संधी दिली, त्याबद्दल प्रथम तुमचे सर्व टीमचे खूप खूप अभिनंदन आणि आभार पण, धन्यवाद. कारण बायकांचं म्हणजे रोजचं जीवन हे दगदगीचं, धावपळीचं ते चालूच असतं आणि जास्त अशा त्या प्रत्येक कामामध्ये गुंतलेल्या असतात आणि आज तुम्ही ही संधी देऊन त्यांना टेन्शन फ्री केलं, मस्त धमाल केली, छान वाटलं सर.
मी Sangram Kulkarni, MyFM head Sangli. 104 MyFM हे दैनिक भास्कर ग्रुपचे एक radio स्टेशन आहे आणि गेले 8 वर्ष सांगलीमध्ये आम्ही काम करतोय. तुम्ही जसं म्हटला की महिलांना खूप टेन्शन असतात घरचे आणि त्यांना रिलॅक्स होण्यासाठी, रिलीफ मिळण्यासाठी काही ना काहीतरी करावं लागतं. हाच विचार 8 वर्षापूर्वी आमच्या डोक्यात आला आणि आम्ही असं ठरवलं की या महिलांना आपण या सगळ्यातनं बाहेर काढायचं आणि त्यांच्यासाठी एक छानसा एक 4 ते 5 तासाचा इव्हेंट ऑर्गनाईज करू, ज्याच्यात ते सगळे विसरून जातील. आणि यानुसार आम्ही किटी party सुरू केली, ज्याच्यामध्ये 10 एडिशन झाले आतापर्यंत. 1000 पासून ते 2500 पर्यंत महिला याच्यात सामील झाल्या. आणि याचीच पुढची स्टेप म्हणजे हे आजचा जो इव्हेंट झाला तो FULL 2 धमाल. यामध्ये आज आत्ताच काउंट आला माझ्याकडे की 600 650पेक्षा जास्त महिला याच्यात सहभागी झाल्या. आणि आज तुम्ही बघताय, तुम्ही स्वतः एन्जॉय केला. या सर्व महिलांनी सगळ्या राईड्स असतील, पाण्यामधला झुंबा डान्स, ॲक्वा झुंबा ज्याला आपण म्हणतो तो असेल, फूड असेल, आईस्क्रीम असेल, जाता जाता हे सगळं या बळीराजामध्ये एन्जॉय केलं. मला वाटतं तुम्ही स्वतः इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, विटा, miraj, पलूस, कुठून कुठून महिला आल्या होत्या आणि खूप छान एन्जॉय केला. मला हे सांगायचं की तुम्ही आल्यामुळे आणि तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केल्यामुळे हा इव्हेंट सक्सेसफुल झाला. त्यामुळे पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे आभार आणि इथून पुढं असेच इव्हेंट्स आम्ही करत जाणार आहोत. आम्ही तुम्हाला नक्की याच्यामध्ये इन्व्हाइट करू आणि हे इव्हेंट जे सक्सेसफुल होतात याच्यामध्ये तर आम्ही असतोच, पण आमचे जे स्पॉन्सर्स आहेत, जसे की वारणा दूध असेल, सिद्धी वास्तुपुरम असेल, हेवन हॉलिडे असेल, सेवा सदन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल किंवा गोविंद नारायण जोग सराफ असतील, हे आम्हाला सहकार्य करतात, ज्याच्यामुळे आम्ही अशा पद्धतीने ऑर्गनाईज करतो. आणि आजच्या इव्हेंटमध्ये तर बळीराजाची अरेंजमेंट तुम्ही बघितली तर यांनी पण खूप सहकार्य केलं, त्यामुळे हा इव्हेंट सक्सेसफुल झाला असं मला वाटतं.
खूप सुंदर. खूपच मॅनेजमेंट अगदी मस्त होतं, उत्तम होतं. शिस्त सुद्धा खूप छान आहे इथल्या कृषी पर्यटनाची. आणि जरूर तुम्ही baliraja कृषी पर्यटन Malegaon येथे आहे आणि नक्की तुम्ही इथे येऊन भेट द्या आणि खूप छान वाटलं. MyFMचं पुन्हा एकदा अशा तशा आम्ही धन्यवाद म्हणते सर, खूप छान.
Thank you, thank you so much. आणि जर तुम्ही काही चांगलं ऐकत असाल तर तुम्ही डोळे झाकून डोक्यात घ्या की तुम्ही MyFM ऐकत असणार. चलो अच्छा सुनते. Thank you.
आजचा रविवार म्हणजे FULL 2 धमाल एन्जॉय मस्तीचं झालेलं आहे आणि आता परतण्याची वेळ आलेली आहे. चलो घरी आलेला आहोत आणि मस्त अशी धमाल केली आणि माझ्या मैत्रिणी माझ्यासोबत होत्या. खरंच खूप छान वाटलं तुम्ही आला. <laughs> दमलाय वाटतं?
केलाय.
केलाय.
पण आता खूप थकलोय.
चलो बाय. आणि आजचा ब्लॉग आवडल्यास नक्कीच आपल्या युट्यूब चॅनलला
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you, bye.